बसला आग लागली आणि त्यात माझी काय चुकी, म्हणजे मी पांढऱ्या पायाची किंवा मी नाही का कुठे जाईल तिथे वाईटच होतं असं तुमचं म्हणणं आहे. म्हणजे एखाद्या व्यक्तीचा थोडा तरी विचार करत जावा. आणि दिवसभरात इतक्या छान छान गोष्टी घडल्या, पण हा व्लॉग मला फक्त एका वाईट कमेंटमुळे वायाला घालवावा लागतोय. तर खरंच वाटलं नव्हतं की इत एखादी कमेंट आपल्याला इतका त्रास देऊ पण शकते. शी म्हणजे माझ्यामुळे ही बस जळाली किंवा मा मी पांढऱ्या पायाची असं बोलताना तुम्हाला थोडंही काही वाटलं नाही का?
हा कोण?
नाही म्हणजे असा सरप्राईज माझा भाऊ देईल मला कल्पनाच नव्हती. तो येणार आहे हे माहिती आहे, पण कधी येणार आहे हे काही ठाऊक नव्हतं. तर अचानक तो आला आणि इतके शॉक झालो मला, पाच दहा मिनटं तर काही सुचलंच नाही. माझे मुलं जाऊन इतक्या जोराची मिठी मारले त्याला. त्यांनी केक आणला होता, तो आम्ही केक वगैरे कट केला आणि खाल्ला. त्याचा शूट केला नाही, सो सॉरी, कारण मला ते मुमेंट जगायचं होतं. आणि मुलांसाठी मी आज स्पेशल पास्ता करणार होते, कारण की ऑलरेडी आमचा प्लॅन झाला होता. त्यासाठी मग मी काय केलेलं, डिसानोचा ना हा ऑलिव्ह ऑइल घेतलेला. तर हे आहे ना माइल्ड अँड क्लासिक फ्लेवर आहे, म्हणजे परफेक्ट फॉर एव्हरीडे कुकिंगसाठी. हे ऑलिव्ह ऑइल बेकिंग, कुकिंग आणि ग्रिलिंगसाठी उत्तम आहे. यामध्ये सेव्हन्टी फाईव्ह मुफा म्हणजेच हृदयाच्या आरोग्यासाठी फायदेशीर ठरते. हे रेग्युलर युजेसमुळे आपल्या शरीरातली सूज कमी करण्यास मदत करते. झिरो पर्सेंट कोलेस्ट्रॉल आणि ट्रान्सफॅट फ्री.
आहे.
सर्वात बेस्ट म्हणजे प्रीमियम क्वालिटीच्या स्पेनमधून हे केअरफुली सिलेक्टेड केलेले ऑलिव्हपासून हे ऑइल बनवलेले आहे. आणि त्याचबरोबर आपण जे पास्ता बनवतो ते सुद्धा मी डिसानोचाच वापर, ज्यामध्ये मैद्याचा वापर नसून हंड्रेड पर्सेंट रव्यापासून बनवलेले आहे.
ते
आणि त्याचबरोबर शंभर टक्के शाकाहारी आणि कोलेस्ट्रॉल फ्री आहे, ट्रान्सफॅट फ्री आहे. मुलं नेहमी स्ट्रीट फूड खायला हट्ट करतात, त्यामुळे हे घरामध्येच हेल्दी ऑप्शन असल्यामुळे मला आता काहीच टेन्शन येत नाही. जेव्हा केव्हा ते मागतात तेव्हा मी त्यांना असं देत असते. छानपैकी शिजवून घेतला आणि इतर पास्तापेक्षा हे पास्ता शिजते सुद्धा लवकर. हे पास्ता आणि ऑइल घेण्यासाठी ना मी डिस्क्रिप्शनमध्ये त्यांची लिंक दिलेली आहे, तुम्ही घेऊ शकता ॲमेझॉनवरनं.
तर हे
आणि शिवचरण आणि वैष्णवीला पास्ता आता हल्ली इतका आवडायला लागला आहे. पूर्वी तर आम्ही बाहेरचा खायचो होतो, तो एवढा टेस्टी लागत नव्हता. तर मी अशाच अनेक रेसिपी तुम्हाला शेअर करेन. त्यानंतर गोष्टी अशा अनएक्सपेक्टेड घडल्या की त्यामुळं नाही का एकदम अशी मला रिॲक्टच करता येत नव्हतं. की पहिली गोष्ट तर माझा भाऊ शॉक की ही स्ट्रीट डॉग असून तू तिला घरामध्ये एवढा आसरा देते. तर मी म्हटलं ऑब्व्हियसली आता ती माझ्या घराला प्रोटेक्ट करते, ती असताना माझ्या घरात कोणी यायचं बघत नाही. दोन डॉग्स आहेत आता, तर ती प्रेग्नंट आहे, तर तिची काळजी पण घेणं तेवढंच गरजेचं आहे की नाही. मग आता आम्ही तिची रोज सकाळ दुपार संध्याकाळ म्हणजे अंडी, भात, दूध अशा गोष्टी देत असतो आणि ती पण खूप खुश असते. तर पटकन मी त्याचं खाणं पिणं झालं आणि थोडंसं कॉफी घ्यायचा मूड होता माझा, पण म्हटलं एकदा तयार होऊन घ्यावं. तर एकदम साधा सिम्पलच तयार होते, कारण की मी म्हटलं प्रत्येक वेळा तुम्हाला माहिती आहे ना की कोणी आलं की मी एकतर कुठेतरी खायला घेऊन जाते, नाहीतर कुठे तर मग गंगा आरतीला घेऊन जाते. तर मग संध्याकाळ होणारच होती, सहा वाजले होते, तर म्हटलं चला आपण गंगा आरतीला जाऊया. तर छानपैकी सिम्पल सोबर असा ड्रेस घातला आहे मी. मला ना न्यूड कलर खूप आवडतात, म्हणजे असे खूप डार्क कलरपेक्षा ना मला असे साधे कलर आवडतात खूप जास्त, जे फेंट. आणि माझा कलर काय असा गोरा नाही आहे, तर डस्की स्किन टोनला ना असे कलर खूप छान दिसतात, सिम्पल साधे एकदम. तर बाय the way हा ड्रेस काय ऑनलाईन नाही आहे, त्यामुळे ह्याची लिंक देणं पॉसिबल पण नाही आहे. मी गुजरातला होते ना तेव्हा तिथनं घेतला होता, तिकडचा तो लाल दरवाजा मार्केट आहे ना तिथून घेतला होता अहमदाबाद. तर मंडळी आपल्या इथे नाशिकला पाथर्डी फाट्यावरती ना एक बस जळाली आहे, लालपरी. मला बरेच जण म्हणतात की नाही तू पांढऱ्या पायची आहेस आणि तू जाईल तिथे काही ना काही वाईट घडतं. तर आता मला सांगा, पाथर्डी फाट्याला जी बस जळाली त्यात काय मी गेले होते का? त्यात पण मला कमेंट आली माहिती आहे का की बघ म्हणे, मी ती कमेंट इतकी मला टोचली की माझ्यामुळं बस जळाली असं त्या बाईचं म्हणणं होतं. काही एक संबंध नाही. मी ज्या बसमध्ये बसते ती बस एकतर खराब होते, नाहीतर त्या बसला काहीतरी इश्यूज होतात असं मला म्हणतात. आणि आत्तापर्यंतचे एवढे स्क्रीनशॉट आहे माझ्याकडं असे कमेंटचे की तुझ्यामुळं बस खराब होते, तू पांढऱ्या पायची आहे, असं येते. तर मला काय म्हणायचं आहे की एकतर आपलं जे गव्हर्नमेंटच्या बसेस आहेत त्याचं मेंटेनन्स होत नाही आहे आणि माझ्याबरोबर कितीतरी बायकांबरोबर ह्या गोष्टी घडतात, काय मी एकटीच नसते. आता कोइन्सिडन्स असा आहे की मी कंटिन्यू प्रवास करते आणि बऱ्याचदा बऱ्याचदा माझ्याबरोबर ह्या गोष्टी होतात, बऱ्याचदा माझ्याबरोबर ह्या गोष्टी होतात आणि मला वाटते की अशा बऱ्याच बायकांसोबत होत असतील, परंतु त्या काही प्रवास करत नाही जास्त, त्यामुळे त्यांना क्वचितच फील होत असेल. पण मी कंटिन्यू करते, दर आठवड्याला करते, त्यामुळं मला ह्या गोष्टी जास्त निदर्शनात येतात आणि मी प्रत्येक वेळा शूट करत असते. तर याचा अर्थ हा नाही की मी पांढऱ्या पायची आहेस आणि एवढी ती धडधड आग लागली त्या बसला. तर मेंटेनन्स किती आहे आपल्या महाराष्ट्राच्या बसेसचा, आणि मी शक्यतो गव्हर्नमेंटच्याच बसेस प्रेफर करते, तरीसुद्धा मी त्यांना वाईट म्हणत नाही आहे, पण मेंटेनन्स असणं खरंच खूप गरजेचं आहे. यामुळे कितीतरी आपण अपघात बघितले आहेत. तर किती लोक ह्या गोष्टीला सहमत आहे मला प्लीज सांगा. आणि कुणाकुणाबरोबर नाही का बसचा ॲक्सिडेंट असा अनुभव, म्हणजे अनुभव म्हणजे ॲटलिस्ट ऐकून आहे का, किती दशा होते, मुलांना घेऊन फिरणं वगैरे डिफिकल्ट आहे. बऱ्याच बायकांचं असं म्हणणं असतं की नाही मुलांची किती हाल करतेस तू, किती प्रवास करते मुलांना घेऊन. ॲक्च्युली या व्हिडिओमध्ये हे बोलायचं कारण आहे की मला काल परवा इतके कमेंट आले आहेत ना, तर मला असं वाटतं की यार मुलांना आपल्या बाबाला भेटण्यासाठी किती आण म्हणजे एक्साइटमेंट असतात त्यांची, माहिती आहे का? जर जेव्हा जेव्हा त्यांना सुट्टी असते मी विचारते ना की बाबांकडे जायचं का, ते एवढे खुश होता म्हणजे त्याची सीमाच नाही. कधीतरी मी ते पण शेअर करेल, कारण मी बऱ्याच गोष्टी शेअर करत नाही. आणि हा प्रत्येक वेळा मी काय करते, जे महत्त्वाचं आहे ना वरच्यावर वरच्यावर तेच शूट करते मी, असं डीपमध्ये जाऊन नाही करत. बाय the way ना हे एक हॉन्टेड हाऊस मला फील होतं. मे बी हा मोठा कॉम्प्लेक्स असेल आणि जो बंद पडला आहे. कुणाला या हाऊसबद्दल किंवा ह्या घराबद्दल किंवा ह्या कॉम्प्लेक्सबद्दल काही माहिती असेल तर प्लीज मला कळवा. जे नाशिकच्या हायवेवर आहे, इकडे अलीकडे पाथर्डी फाट्याला जाताना. आणि खूप थंडी होती बाहेर. अजून मला एक जण म्हटलं की एक जण नाही, असे बरेच कमेंट तुम्ही स्वतः पाहिले असतील की तू तुझ्या मुलगीला का दाखवत नाहीस किंवा तू तुझ्या मुलांना खाऊ पिऊ घालतेस की नाही, कधी दाखवतच नाही. जर मी माझ्या मुलांना खाऊ पिऊ घालत नसेल तर ते मोठेच झाले नसते, किंवा माझं माझ्या मुलांवर प्रेम नाही असेही कमेंट्स आलेत की तू तुझ्या मुलांना दाखवत नाही का, तर तुझ्या तुझ्या मुलांवरती प्रेम नाही आहे. आज जे काही मी करते, जे काम करते आहे किंवा सोशल मीडियावर ट्रोल होऊनसुद्धा मी काम करते, तर खरं तर माझा नवरा सफिशियंट आहे कमवण्यासाठी. जवळपास लाखाच्या पुढं आम्हाला पगार येतो त्याचा. तर मला खरं गरज आहे का हे सगळं करायची? मी जे काही करते मी आता मुलांच्या फ्युचरसाठीच करते. एकाच्या पगारीवर डिपेंड राहण्यापेक्षा दोघांचा असला तर आपण अजून जास्त काही करू शकतोय, चांगल्या पद्धतीने त्यांना एज्युकेशन देऊ शकतोय. तर तुम्ही प्लीज जज नका करत जाऊ, मला काही काही गोष्टी नाही आवडत दाखवायला मुलांबाबतीत. चला ठीक आहे. तर माझा भाऊ राहिला एक दिवस आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी मी त्याला ग्रेप्स आंबसीला घेऊन आले. म्हटलं काही प्रत्येक वेळा आपण एकतर म्हणजे साधना चुलीवरच्या मिसळला जातो, कारण ते एक कम्फर्ट झोन झालेला आहे आणि पेरूच्या वाडीला जातो. तर म्हटलं आता आपण ग्रेप्स आंबसी ट्राय करूया, कारण ह्याच्याबद्दल पण मला खूप जणांनी सजेस्ट केलं होतं. अजून एक दोन मिसळ आहे जे मला ट्राय करायचे आहे नाशिक सोडण्याच्या आधी. तर इथे आम्ही आल्यानंतर ते सगळेच पदार्थ ट्राय केले जे त्यांचे फेमस होते, जसं की जिलेबी असू दे किंवा ढोकला असू दे आणि बऱ्याच गोष्टी आहेत ज्या मी तुम्हाला दाखवते आता. तर मिसळची चव जर तुम्ही म्हणाल तर खरंच खूप छान आहे. आणि नाशिकची मिसळ मला का आवडते माहिती आहे का, म्हणजे मी कुठे पण जाऊ दे, याचं कारण एकच आहे की ह्यामध्ये ना मराठवाड्याचा टच आहे, म्हणजे नाही का एकदम मसालेदार, झणझणीत, तिखट एकदम असं. आणि बाय the way Kolhapuri मिसळ जी असते ती तिखट नसते, तर ती मसालेदार असते. तर आणि मला मसाल्यांपेक्षा जास्त मला तिखट जास्त आवडतं आणि मग हे कॉम्बिनेशन मला इथे मिळतं नाशिकमध्ये आणि मराठवाड्यामध्ये सुद्धा, की तिखट प्लस झणझणीत असं. तर असं खूप मस्त वाटते, तोंडावर चव अशी दो राहते खूप वेळ. त्यानंतर मी ढोकला खाल्ला, जे माझा प्रचंड फेवरेट पदार्थ आहे. मग इथे आळूची वडी ट्राय केली आणि ना चिंचाची चटणी होती, खमंग एकदम कुरकुरीत आणि बराच वेळ कुरकुरीत होती ही. त्यानंतर हे खाल्लं, का नाव ह्याचं, कोथिंबीर वडीसुद्धा खूप चविष्ट होती. मला वाटते की ही अशी कोथिंबीर वडी मला एक वेगळीच चव इथे जाणवली, कारण आपण घरात करतो ते थोडी वेगळी असते. लस्सी, ताक एक नंबर होतं. विशेष म्हणजे ना हा जो ॲम्बियन्स होता ना, वरती ग्रीनरी आणि खाली त्याच्या खाली आपण बसतोय आणि खातोय, एन्जॉय करतोय, तो एक वेगळा अनुभव होता जो मी आतापर्यंत कुठेच घेतलेला नाही आहे. आणि हा प्रमोशनल व्हिडिओ अजिबात नाही आहे, कारण मी फक्त एक्सप्लोअर करायला आले आहे, जे मला खूप आवडतं मिसळ वगैरे ट्राय करायला. आणि त्यानंतर मला माझे काही फॉलोअर्स, काही म्हणजे खूप वेगवेगळ्या ग्रुपमध्ये भेटले, पण प्रत्येक वेळा तिथे जाऊन त्यांच्याबरोबर शूट करणं मला तेवढंसं नाही वाटलं. मग मी त्यांचे फीडबॅक घेतले, बऱ्याच लोकांचे फीडबॅक घेतले.
मंडळी, मी ग्रेप्स एम्बसीला आले होते आणि अ, इथे बरेच लोक मला भेटले. त्यातला हा एक ग्रुप मला खूप हॅपनिंग वाटला. तसे खूप सारे लोक होते, पण अ, ह्या सर्वांना भेटून मला इतकं भारी वाटलं ना, म्हणजे आपल्याला लोक बघतात आणि ॲप्रिशिएट करतात आपल्या व्लॉगला, तर <laughs> खरंच खूप छान वाटलं.
हाय. यांचे ब्लॉग्स खूप छान असतात, खूप आवडतात. यांचे डेली रुटीन पण खूप मस्त आहे. हे क्लिनिंगचं टाकताय, त्याच्याने पण खूप माहिती भेटते. खूप चांगले असतात.
आणि अ, म्हणजे अजून तुला काय वाटतं की मी कशा पद्धत?
आणि असा योगायोग आला आम्हाला ग्रेप्स एम्बेसीला भेटण्यासाठी यांना.
हो, खरंच खूप भारी वाटलं. आणि म्हणजे तुमच्या मते काय वाटतं की मी अजून काय करावं? म्हणजे तू तर बघतेस, तर काय वाटतं मी काय करावं आणि?
हो, काही नाही, तसंच ठेवा. एकदम छान ब्लॉग्स असतात तुमचे आणि त्या ट्रोलिंगवर लक्ष नका देऊ, तुम्ही जे बोलता व्हिडिओमध्ये.
ट्रोलिंगवर नका घाबरू ते. Thank you so much.
Troll तर कोणालाही करता, रस्त्याने जाणाऱ्याला बी ट्रोल करता.
हो.
तुम्ही तर एवढं छान करतायत काम.
Thank you, thank you,
हा, छान, very good, very nice.
thank you so much. तुम्ही सगळे नाशिकचेच आहेत ना प्रॉपर?
हो, प्रॉपर नाशिकचेच आहे.
हो, नाशिक.
ठीक आहे.
इतक्या लहान मुलीसुद्धा मला लाईक करतात, फॉलो करतात, तर thank you so much each and every one. बरेच लोक भेटले, पण प्रत्येकांसोबत शूट करणं पॉसिबल नाही झालं. तर thank you, bye.